कोवळ्या उन्हासवे बरसल्या श्रावण सरी, कोवळ्या उन्हासवे बरसल्या श्रावण सरी, दाही दिशा दरवळला धुंद मृदगंध वाऱ्यावरी, दाही दिशा दरवळल्या धुंद मृदगंध वाऱ्यावरी. श्रावण सरीत झाला झुला पंचमीचा ओला, श्रावण सरीत झाला झुला पंचमीचा ओला, अन जुन्या आठवणींना मनी पाझर फुटला, अन जुन्या आठवणींना मनी पाझर फुटला. मेहंदी रंगली हातावरी बिलोरी नाद किणकिण, मेहंदी रंगली हातावरी बिलोरी नाद किणकिण, सय येता माहेराची मन होते मिणमिण, सय येता माहेराची मन होते मिणमिण.